आज या ठिकाणी भाषण वगैरे काही करायचे नाही बांधवांनो आपल्याला, सगळ्यांची भाषणं वगैरे नंतर होणार आहेत. आज फक्त थोडं मी एक एक दो, दोनच मिनिट आभार मानणार आहे, ऐकून घ्या. आज या ठिकाणी संपूर्ण बार्शी तालुक्यातील जनतेनं, माझ्या सर्व बंधू भगिनींनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि सर्वांनीच एक मोठे आशीर्वाद बांधवांना आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांचे सुरुवातीला या ठिकाणी मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर गेल्या एक वर्षापूर्वी जी जी आपली थोडी दुर्घटना घडली बांधवांनो, त्याचं सगळ्यांच्याच मनामध्ये शैल्य होतं, परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आपल्या सर्वांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब दादा आणि आपले लाडके पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब या सर्वांनी बांधवांनो या ठिकाणी फडणवीस साहेबांनी, गोरे साहेबांनी एक एक विधानसभा झाल्यापासून विशेष विशेष या बार्शीवरती लक्ष घातलं. सर्व बार्शी तालुक्याच्या जनतेच्या, ग्रामीण आणि शहरी भागातील माझ्या सर्व जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम होता की या तालुक्याचा विकास कुठेतरी थांबतो का. मी वेळोवेळी सांगत होतो बांधवांनो की ज्या जनतेने एक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला हातातल्या फोडासारखं जपलेलं आहे आणि ह्या जनतेची सेवा मी माझ्या जीवनामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत करत राहणार आहे. त्यामुळे कुणीही कुणीही असं कधीच समजू नका, शेवटी राजकारण आहे, निवडणूक आहे आणि भौगोलिक दृष्ट्या आपला मतदारसंघ कट टू कट आहे, त्यामुळं कधी जय होईल कधी पराजय होईल. कुणीही विजय झाला तर अत्यंत हुरळून जायचं काही कारण नाही, पराजय झाला तर खचायचं नाही. तुमच्या सेवेसाठी तुमचा हा जीवाभावाचा मित्र अखंड आयुष्यभर सेवा करत राहील, त्याबद्दल काळजी कुणीही करू नका. आणि जी सभा होईल आपली, आपण नगरपालिका पण आपली येणार आहे बांधवांनो, चांगल्या मताने येणार.
आणि जिल्हा परिषदेला सुद्धा सहा पैकी सहा आणि बारा पैकी बारा जागा या ठिकाणी तमाम या बार्शी तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादावरती आपल्याला जिंकायच्या, जनता आपल्याला आशीर्वाद देणार आहे. आणि मग या बार्शी तालुक्यामध्ये आदरणीय आपले नेते देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा आणि जयाभाऊ यांची भगवान ग्राउंडवरती आपण जंगी अशी सगळ्यांच्या नागरी सत्काराची सभा घेऊ आणि जे वर्षामध्ये थोडं आपल्या तालुक्याचं नुकसान झालंय ते बार्शी तालुक्याच्या विकासाला एक गेल्या वर्षीचं आणि पुढच्या चार वर्षाचं गेल्या वेळेस जे पॅकेज दिलं त्याच्यापेक्षा अधिक विकासाचं पॅकेज या ठिकाणी आदरणीय साहेबांकडून आपण घेऊ. आणि या बार्शी तालुक्यातल्या सर्व बंधू भगिनींना मी आश्वासित करू इच्छितो, कुणीही काळजी करू नका, आम्हाला कुठलंही घाणेरडं राजकारण करायचं नाही. फक्त आमच्या नजरेसमोर तालुक्याचा विकास, विकास आणि विकास, ह्याच्यापेक्षा आम्ही काही बघणार नाही. आम्ही ज्या पद्धतीने बोललेलो आहे, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी, एम I D C तरुणांच्या हाताला काम आणि या बार्शी तालुक्याचं अर्थकारण मजबूत करणं आणि प्रत्येकाच्या तोंडात सोन्याचा घास जावा या दृष्टिकोनातून रात्रीचा दिवस कष्ट करण्याकरता हा भगवंत भक्त आणि तुमचा एक परिवारातील घटक, तुमचा कुटुंबातला एक घटक आयुष्यभर सेवा करत राहील असा पुन्हा एकदा शब्द देतो. आणि बांधवांनो, ही सहकारातली निवडणूक होती, अत्यंत कठीण अशी परीक्षा होती. ही कठीण परीक्षा आपण पास झालो, त्यामुळे येणाऱ्या पुढच्या सगळ्या परीक्षा आपण पास होऊ असं या ठिकाणी खात्रीदायक सांगतो. आणि सर्व सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व या तालुक्यातील जनतेचे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा आणि जयाभाऊ मोरे या सर्वांचं सर्वांचं खास करून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कोणीही कुठली काळजी करू नका आणि सर्वांचे पुन्हा एकदा शतशः हात जोडून आभार व्यक्त करून सर्वांनी कष्ट भरपूर घेतलंय, शांततेमध्ये कुणाच्याही भावना दुखवणार नाही या पद्धतीने सर्वांनी आपापल्या घरी प्रचंड कष्ट झाले, तुम्हाला सर्वांनी आराम करावा आणि उद्यापासून तुमचा राजेंद्र राऊत नऊ वाजल्यापासून आपल्या सेवेसाठी सज्ज आहे.
धन्यवाद. या विजयाच्या श्रेयामध्ये मी विशेष करून आभार मानेन की आपले मार्केट कमिटीचे चेअरमन रणवीर भैया राऊत यांना या विजयाचे श्रेय देतो आणि त्यांचा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आपण जल्लोष करू. रणवीर भैया च्यामुळं त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे हा विजय संपादन करू शकलो, त्याबद्दल रणवीर.
यांचा विशेष सर्व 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 बार्शीकर या कृषी उत्पन्न बाजार समितीतील मतदारांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर या या निवडणुकीसाठी हस्ते परास्ते ज्याने ज्याने मदत केली त्यांचे विशेष आभार, जनतेचे विशेष आभार आणि कार्यकर्त्यांचे पुन्हा एकदा आभार मानून ही सभा संपली असं जाहीर करतो.